नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील तमाम मराठी हिंदू मायबाप बंधू भगिनींना विलास मळम या बाळासाहेबांच्या सामान्य शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. आज आपण प्रबोधनकार ठाकरे आणि ओरिएंट हायस्कूलमध्ये जे प्राचार्य होते, शिक्षक होते, त्यांना आलेला प्रत्यक्ष प्रबोधनकारांचा अनुभव या संदर्भात इथे पाहणार आहोत. ओरिएंट हायस्कूलमध्ये पाठवलेला धोंडा हा संदर्भ असेल. आता तुम्हाला सगळ्यांना प्रश्न पडला असेल की आम्ही कोणत्या धोंड्या संदर्भात इथे चर्चा करणार आहोत. सुखबुल द्यावी घ्यावी, मी धोंडा म्हटलंय, पण प्रत्यक्षात Yugpurush Balasaheb Thackrey या ग्रंथसंग्रहातून मिळालेली माहिती मी आपल्यासमोर मांडण्याचा छोटासा आणि प्रामाणिक प्रयत्न करत असतो. आजच्या तरुण पिढीला आणि आजच्या महाराष्ट्राला प्रबोधनकार ठाकरे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं जे कार्य होतं, त्यांचं महान कर्तृत्व होतं, त्याचा कुठेतरी विसर पडलाय आणि ही आठवण तरुण वर्गाला व्हावी, आजच्या हिंदुत्ववादी विचारवाद्यांना ती आठवण व्हावी, यासाठी ओरिएंट हायस्कूलमध्ये पाठवलेला प्रबोधनकारांचा धोंडा. बाळासाहेबांचे ओरिएंट हायस्कूलमध्ये शिक्षण चालू असताना बाळासाहेबांचा अभ्यासापेक्षा व्यंगचित्रकलेकडे खूपच अधिक ओढा होता. त्यामुळे शालेय अभ्यासातील प्रगती जेमतेम बऱ्यापैकी आणि व्यंगचित्रकलेची प्रगती भरपूर उत्तम अशी त्यांची विद्यार्थी दशा होती. कोणाची? बाळासाहेबांची. सहामाहीचा निकाल लागला, बाळासाहेबांना सहामाहीमध्ये कमी गुण मिळाले. त्यामुळे त्यांच्या प्रगती पुस्तकावर शिक्षकांनी, वर्ग शिक्षकांनी शेरा लिहिला की विद्यार्थी अभ्यासात खूपच कच्चा आहे, पालकांनी प्रत्यक्षात येऊन भेटावे. हा शेरा होता वर्ग शिक्षकांचा. बाळासाहेबांनी घाबरतच प्रगती पुस्तक दादांना दाखवलं. दादांनी शेरा वाचला. त्या शेऱ्याच्या पुढे दादांनी लिहिलं, पालक शाळेत दगड धोंडा पाठवितात, त्या दगड धोंड्याला शिकवून हुशार करण्याचं काम शिक्षक म्हणून आपलं आहे. दगडातून प्रगतशील विद्यार्थीची मूर्ती घडवण्याचं बहुमोल कार्य शिक्षकालाच करावं लागतं.
वर्ग शिक्षकांनी हा शेरा वाचला. त्यांना प्रबोधनकार केशव सीताराम ठाकरे यांच्या रोखठोक स्वभावाचा अनुभव आला. काय लिहिलं होतं त्याच्यात त्यांनी की पालक शाळेत दगड आणि धोंडा पाठवत असतात, त्या दगड धोंड्याला आकार, मूर्तिमंत स्वरूप, त्याला देव बनवण्याचं काम शिक्षकांचं आहे. वैशिष्ट्यपूर्ण व्यंगचित्र काढण्यात बाळासाहेब तरबेज होते. त्यांच्या व्यंगचित्रकलेला खूपच बहर आला होता. बाळासाहेबांचं हस्ताक्षरही खूपच उत्तम होतं, सुंदर होतं. त्यांना निरनिराळ्या उत्तम उत्तम कल्पनाही त्यावेळी सुचत होत्या. आपलं हस्तलिखित मासिक काढावं हा दृढ निश्चय बाळासाहेबांनी केला होता आणि त्या दृढ निश्चयाने बाळासाहेबांच्या मनाचा कब्जा घेतला होता. ठरवले ते करणारच म्हणजे करणारच अशा धडाडीचे प्रयत्नशील होते बाळासाहेब. तो प्रबोधनकारांचा धोंडा. हस्तलिखित मासिकाच्या संदर्भात ते आपल्या मित्रांशी विचार विनिमय चर्चा करीत असताना त्यांना एक चांगला मित्र मिळाला आणि त्याचं नाव होतं भाई भगत. भाई भगत आणि बाळासाहेबांनी बरीचशी माहिती मिळवून प्रवासी नावाचं हस्तलिखित मासिक काढण्याचा विचार पक्का केला. बाळासाहेबांची व्यंगचित्रकला आणि निरनिराळ्या आकर्षक कल्पना, त्याचसोबत भाई भगतची लेखनशैली आणि उत्तम हस्ताक्षर यांचा योग्य संयोग झाल्यामुळे प्रवासी मासिकाचा अंक जास्तीत जास्त चालला आणि उत्तम निघाला. या प्रवासी हस्तलिखित मासिकाचे शाळेत आणि इतर ही खूप कौतुक झालं, सर्वत्र कौतुक झालं त्याचं. बालकुमार साहित्य संमेलनात विद्यार्थ्यांच्या हस्तलिखित मासिकाचं एक प्रदर्शन भरत असे. बाळासाहेबांनी व भाई भगतने या स्पर्धेत आपलं प्रवासी हस्तलिखित मासिक पाठवलं. या हस्तलिखित प्रवासी मासिकाला राज्य पातळीवरील प्रथम पुरस्कार मिळाला आणि ह्या राज्य पातळीवरील हस्तलिखित प्रवासी मासिकाला जो प्रथम पुरस्कार मिळाला त्याचे अध्यक्ष होते आचार्य प्रल्हाद केशव अत्रे आणि ह्यांच्या स्वाक्षरीनिशी ते प्रमाणपत्र बाळासाहेब आणि भाई भगत यांना देण्यात आलं. बाळासाहेबांच्या आयुष्यातला हा सर्वाधिक रोमांचित करणारा क्षण होता. असा होता ओरिएंट हायस्कूलमध्ये पाठवलेला प्रबोधनकारांचा आणि रमाबाईंचा धोंडा.